आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
क्रीडा व युवक सेवा संचालनालय, पुणे जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, हिंगोली गटसाधन अधिकारी कार्यालय, पंचायत समिती सेनगाव व A R T M English school Sengaon यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित तालुकास्तरीय शालेय फुटबॉल स्पर्धेत A R T M English स्कूलने घवघवीत यश संपादन करत एकोणीस वर्षातील मुले प्रथम व चौदा वर्षातील मुलांच्या संघाने द्वितीय क्रमांक पटकावला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य सुनील कुमार सर, तर प्रमुख पाहुणे म्हणून तालुका क्रीडा संयोजक सोपान नाईक, प्राध्यापक हेमंत शिंदे यांची उपस्थिती. सूत्रसंचालन पुरी सर तर आभार राजेश होडबे यांनी मानले. स्पर्धेसाठी पंच म्हणून फहाद शहा, दानिल कुमार व अजित सर यांनी कार्य केले. विजयी संघाचे A R T M English स्कूलचे संचालक पंकज तोष्णीवाल यांनी अभिनंदन करून पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. या संघास क्रीडा शिक्षक संतोष शिंदे यांचे मार्गदर्शन लाभले. स्पर्धा यशस्वीतेसाठी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.